नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मऊ लुसलुसीत चपातीचा व्हिडिओ. जी चपाती आप दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही खाल्ली तरी ती पहिल्या दिवशीसारखीच मऊ लुसलुशीत आणि नरम राहील. तेही आपण उंडा कसा करायचा, कशी भाजायची, जे ज्याने चपाती वात्रट होणार नाही. चल तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करू. तर इथे मी एक चपातीचा उंडा घेतलेला आहे, तो व्यवस्थित मळून घेतलेला मी. आधी ती तो उंडा पिठात डुबवून घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं लाटून घ्यायचं. त्यानंतर मी याच्यावर तेल लावून घेणार आहे सगळीकडे आणि अशा प्रकारे आपल्याला पर्या करून घ्यायच्या आहेत. ज्या प्रकारे आपण मोदकला करून घेतो त्या प्रकारे पाऱ्या करायच्या आहेत. आणि हे मी इथे उंडा बनवून घेतलेला आहे. याने चपाती काठोकाठ फुगते आणि अगदी नरम अशी राहते. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा. आणि त्यानंतर पिठात बुडवल्यावर मी इथे लाटून घेते आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला ही चपाती सगळीकडून लाटून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर मी अशी अल अलगद लाटणं हलकं धरून आपल्याला ही चपाती गोल गोल फिरवायची आहे अशा प्रकारे. जास्त पातळ देखील नाही करायची, जास्त जाड देखील नाही ठेवायची, अगदी मध्यम लाटायची आहे आपल्याला चपाती. तर अशा प्रकारे मी लाटून घेतली आहे, पाहू शकता. आता मी तव्यावर टाकते. तव्या तवा एकदम गरम हवा आणि नंतर थोडा मीडियम फ्लेम करायची आहे आपल्याला. तर इथे थोडेसे बुडबुडे यायला लागल्यावर चपाती पलटी करायची आहे. हे बघू शकता, चपाती पहिले व्यवस्थित पचू द्यायची, मगच पलटी करायची आहे. इथे बघू शकता तुम्ही कशी चपाती फुगते आहे. सारखे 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 चपाती अलटपलट नाही करायची, जवळपास तीन ते चार वेळास अलटी पलटी करून भाजून घ्यायची आहे. आणि इथे मी थोडंसं तेल लावून घेते आहे. चपाती पूर्ण भाजल्यावरच तेल लावायचं आहे, ज्याने पित्ताचा त्रास होत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला माझ्या चपातीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा.